घरातल्या महिलांच्या या सात चुकांमुळे घरात लक्ष्मी येत नाही. पैशाची चणचण, गरिबी, दरिद्री घरात राहते. ती महिला विवाहित असेल किंवा अविवाहित असेल, माहेरी असेल किंवा सासरी असेल, ती त्या घराची लक्ष्मी असते. मग ती कुमारिका असेल किंवा विवाहित महिला असेल, प्रत्येक महिला ही त्या घराची लक्ष्मी असते. तिने केलेले प्रत्येक कार्य या त्या घराला शुभ फल देतात किंवा अशुभ फल देत असतात. म्हणून महिलांकडून जर या सात चुका, या सात गोष्टी होत असतील तर त्यांच्या घरात सुद्धा दरिद्री, गरिबी येईल आणि लक्ष्मी कधीच त्या घरात प्रवेश करणार नाही. म्हणून वास्तुशास्त्रात, हिंदू धर्मात, स्वामींच्या केंद्रात सांगितलं जातं की या सात गोष्टी महिलांनी चुकून सुद्धा करू नये. आता या कोणत्या सात गोष्टी आहे त्याच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर कोणती महिला सकाळी उशिरापर्यंत झोपत असेल आणि झोपेतून उशिरा उठत असेल आठ नऊ दहा वाजेपर्यंत, तर ते अशुभ मानलं जातं आणि सगळ्यात मोठी चूक मानली जाते. महिलांनी सकाळी लवकर उठून अंघोळ करून देवपूजा करायला पाहिजे. याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि ते घर सुद्धा प्रसन्न राहते आणि त्या घरात सुद्धा दैवीय शक्ती, सकारात्मकता राहते. दुसरी गोष्ट जी सहसा आजकाल जास्तीत जास्त होत आहे ती म्हणजे अंघोळ न करता गॅस लावणे, स्वयंपाक करणे. बऱ्याचशा महिला काय करतात, सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट दात घासून स्वयंपाकघरात जातात, चहा, नाश्ता, स्वयंपाक सगळं करून घेतात आणि मग अंघोळ करतात आणि मग देवपूजा करतात. तर असं न करता महिलांनी सगळ्यात आधी अंघोळ करूनच स्वयंपाकघरात प्रवेश करावा आणि मगच गॅस लावावा आणि स्वयंपाक करावा. जसं आपण देवघराला शुद्ध मान मानतो, पवित्र मानतो आणि आपण अंघोळ न करता देवघरात प्रवेश करत नाही किंवा देवांना हात लावत नाही, तसंच गॅससुद्धा ती अन्नपूर्णा आपण मानतो, अन्नपूर्णा देवी असते ती, म्हणून अंघोळ न करता कधीच गॅसला स्पर्श करू नये, गॅस लावू नये, स्वयंपाक करू नये. अंघोळ करूनच या गोष्टी आपण करायला पाहिजे. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे बऱ्याचशा महिला सकाळी उशिरा तर उठतात, उशिरा आंघोळ करतात, जेवण खावण सगळं झाल्यानंतर नऊ दहा अकरा वाजता देवपूजा करतात. ही सगळ्यात मोठी चूक असते. देवपूजा ही नेहमी ब्रह्ममुहूर्तावरच करायला पाहिजे, पण आजकाल ब्रह्ममुहूर्तावर देवपूजा होत नाही. सहसा करून साडेसहा सात वाजेच्या आतच देवपूजा आपल्या घरात झाली पाहिजे. म्हणून महिलांनी सकाळी लवकर उठून अंघोळ करून सात वाजेच्या आतच सगळे देवपूजेचे, देवाचे कामं करून घ्यायला पाहिजे.
नंतरची गोष्ट आहे ती म्हणजे भरपूर महिला त्या संध्याकाळी दुपारी झोपतात, लेट झोपतात आणि संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत झोपून असतात. तर असं न करता दुपारी झोपा तुम्ही, पण संध्याकाळी अजिबात झोपू नका. संध्याकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे आधीच स्वच्छ स्वच्छ करायचं, संध्याकाळी घर स्वच्छ करायचं नाही. लाईट लावायचे, दरवाजा खिडक्या उघडे ठेवायचे, याने देवता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. संध्याकाळी बऱ्याचशा महिला देवपूजा सुद्धा करत नाही, ही सुद्धा चूक असते. महिलांनी देवपूजा संध्याकाळी सुद्धा करायला पाहिजे. भरपूर महिला स-, लेट झोपून उठतात, संध्याकाळी झोपून असतात, उठल्यानंतर हातपाय तोंड धुवून केस विचारतात, हे सुद्धा करायला नाही पाहिजे. केस संध्याकाळी अजिबात विचारायला नाही पाहिजे. हे सगळं कामं तुम्ही दुपारीच करून घ्यायचे असतात, सकाळीच करून घ्यायचे असतात. त्यानंतर भरपूर घरांमध्ये साफसफाई नसते, इकडे तिकडे कपडे पडलेले असतात, कुठे कुठे चपला असतात, हॉलमध्ये बेडरूममध्ये सगळी घाण असते. तर हे सुद्धा असं चूक करू नका. घरात साफसफाई ठेवा, जेणेकरून लक्ष्मी तुमच्या घरात येईल, लक्ष्मीचा वास तुमच्या घरात होईल, दरिद्री गरिबी घरातून जाईल, श्रीमंती सुख समृद्धी तुमच्या घरात येईल. तर नक्की महिलांनी या सात चुका अजिबात करायच्या नाही. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.